300 ग्रॅम आहे ना रात्री चिंच भिजायला घातली होती. सकाळी ही चाळणीनी गाळून घेत आहे, मस्त भिजलेली आहे. त्याचा कोळ काढून घेतला आणि चोथा बाजूला काढून टाकला. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कोळ टाकून घेतला. कोळाला उकळी आल्यानंतर 150 ग्रॅम गूळ टाकला चिरून आणि मेल्ट करून घेतला चांगला. नंतर त्यामध्ये काश्मीर मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा साधं मीठ, 1 चमचा काळं मीठ टाकलं आणि उकळी काढून घेतली. तयार झाली इथं पाणीपुरीचं गोड पाणी. तर आता तिखट पाणी बनवूया. एक मूठभर मिक्सरमध्ये पुदिना घेतला आहे, एक मूठभर कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या, 3 तुकडे अद्रकचे, थोडासा लसूण आणि बर्फ टाकून ना मिक्सरला फिरवून घेतला. टोपामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये 1 लिटर पाणी फ्रीजचं थंडगार टाकलेलं आहे. 1 चमचा काळं मीठ टाकले, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, एक लिंबू चिरून टाकलं, त्यामध्ये साधं मीठ टाकलं अर्धा चमचा, मिक्स करून तयार झालं इथं पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी बनवलेलं आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की बघा. धन्यवाद.